जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्ट अनुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति ओम् गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना ज्ञानी व्यक्ती ज्यांना समजते की तीन गुण हे सर्व क्रियांचे कारक आहेत आणि या गुणांपेक्षा ते स्वतः वेगळे आहेत ते सर्व कार्यांचे कारकत्व गुणांना देऊन त्यांना ओलांडतील किंवा पार पडतील अशा व्यक्ती निःसंशयपणे माझे राज्य माझे दैवी स्वरूप प्राप्त करतील असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा स्पष्ट करत आहेत की सत्वगुणात दृढपणे स्थापित झालेल्या ज्ञानी व्यक्ती तीन गुणांना सर्व क्रियांचा करता मानतो ते या गुणांपासून वेगळे आहेत हे ओळखून आणि मी करता नाही हे भान राखून हा ज्ञानी व्यक्ती त्यांच्या दिव्य स्वरूपाची प्राप्ती करतो म्हणून आपण स्वतःमध्ये सत्वगुण जोपासूया आणि सत्वगुण रजगुण आणि तमोगुण हे आपल्या शरीरात घडणाऱ्या सर्व क्रियांचे खरे करता म्हणून ओळखूया या, या व्यतिरिक्त सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि रजगुण आणि तमोगुणांचे दमन करण्यासाठी आणि या तीन गुणांनी बद्ध होऊ नये म्हणून आपण श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांची सेवा म्हणून श्रीमंत नारायण यांच्या हातातील साधने म्हणून कार्य करण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करताना श्रीमंत नारायण यांची प्राप्ती करण्याच्या उद्देशाने आपल्या शरीराचा उपयोग करूया आपण श्रीमंत नारायण यांना पूर्णपणे शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया गुणेभ्यः गुणेभ्य कर्तार गुणेभ्य पण वेत्ती गच्छति श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करीत तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन नान्यं गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्ट अनुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावम् सोऽधिगच्छति ॐ नान्यं गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति